नमस्कार मंडळी, मी सर्वेश्वर हॅशटॅग swargnagari kokan YouTube चॅनलवर तुम्हाला सर्वांचं थेट कोकणातून संध्याकाळ संध्याकाळ स्वागत करतो. तर मंडळी आलोय काजूवरती, पण काजूवर जास्त काय बिया दिसत नाही. इकडे हा पप्पू आहे. पप्पू हाय कर.
हा हाय.
आणि इकडे सानी आणि बाया श्रुती आले.
हाय.
तर हे बघा, हे गुरकू घेऊन आलोय. आणि काजूवर काय जास्त बिया दिसत नाही, बोंडा पण बघायला नाही भेटत.
हा
बघू आहे काय बोंडा आहे काय?
दिलाय पण हाय. हा
एवढ्या काजूवर हा एकच बोंड दिसतोय मला.
इकडे एक आहे.
हा बघा, एक एक बॉन्ड भेटलेला आहे, सुकड आहे त्याला.
हाय हाय
आम्हाला ह्याला बॉन्ड बोलतात आणि खालच्या बीला सुकड बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ना कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे बघा खाली आहे ना पूर्ण जंगल आहे. आह, पूर्वीच्या लोकांनी हे काजू वगैरे लावले म्हणून आहे आपल्याला खायला मिळतात. हे बघा मध्ये मध्ये दिसतायत बिया कुठे कुठे. हा बघा इथं मोराचा पीस भेटलाय, वरचा नाही, वरचा तुटलेला आहे. पप्पू बघा आता काजूवर चढतोय, बघतो आता भेटल्या तर त्याला. हा बघा कसं चढलाय माकडासारखा, माकड चढला वरती.
लोक मुद्यान चढतात, मी कॅन्डन चढलो.
<laughs> चला आता मला वाटते पिशवी भरून बिया भेटतील. हे बघा पिशवी पण एवढी मोठी आणली नाही. म्हणजे तुम्हाला आहे ना एक काजू काढायचं अवजार दाखवतोय. त्या ह्याला आपल्याकडे गुरकं बोलतात. हे आता आहे ना लोखंडाचं बनवून घेतलंय, पण पहिल्यांदा आहे ना या काठीला जशी काडवी काठी बांधून आहे ना तिला असा असा आकार द्यायचा, त्याच्यामध्ये असा आकार द्यायचा आणि त्याच्यामध्ये काजू फसले ना की असे खेचायचे, तेव्हा मग काजू वगैरे पडतात. आणि त्याला अशी मोठी अशी काठी बांधतात. म्हणजे काजूवर असा पप्पू जसा काजूवर चढलाय ना, जसं त्यांना कोणाला जमलं नाही काजूवर चढायला, तर ही अशी गुरकू घेऊन आहे ना लोक रानात फिरत असतात आंबे काजू काढण्यासाठी. तर तुमच्याकडे याला काय बोलतात ना कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे पप्पू बघा वरती गुरकू घेतलाय आणि त्याचा पण वरती हात पोचत नाही, कारण पुढे पांदे आहे ना छोटे छोटे, मग त्याच्यावर चढू शकत नाही, म्हणून त्याने अशी गुरकू घेतली काजू खेचायला. हा आई पडली, दाखव. हे बघा टपोरी बी, टपोरी.
तर काजूमध्ये दोन प्रकार असतात, एक कोवळी बी आणि एक जून. आणि तिसरा प्रकार म्हणजे ती सुकल्यानंतर, तो सुकल्यानंतर आहे ना त्याचा काजूगर काढला जातो. तुम्हाला दाखवतो आता. तर ह्याच्यामध्ये आहे ना बी आहे, दाखव. तर ही एकदम तयार झालेली बी आहे, ह्याच्यापासून काजूगर काढला जातो. दुसरी दाखव, हिरवी दे. हा, तर ही आहे ती हिरवी बी. आ, हिचीच आपल्याकडे भाजी केली जाते, काजूची भाजी. तर ही कशी ओळखायची, तिचा हा देठ बघा, हा देठ आहे ना तो जाड असतो. जर देठ जाड असेल आणि बी आहे ना थोडीशी अशी दाबून बघायची, अशी जर बी दबली तर ती कवळी बी आहे, आणि ही जर दबली नाही तर ही जून बी आहे. ही भाजीसाठी एकदम ओके मध्ये तयार. तर अशा बी आपल्याला काढायचे. आणि कवळी बी तुम्हाला दाखवतो, भेटली तर दाखवतो. तर मंडळी कवळी बी पण भेटली, तुमच्यासाठी खास काढली. आता ही बी वाया जाणार आहे, कारण ह्याच्यात आहे ना हा काजूगर तयार झालेला नाही. तर तुमच्यासाठी ही खास बी काढलेली आहे काजूवर, नाही तर ही अजून तयार होईपर्यंत ठेवायला लागली असती. तर ही कवळी बी कशी ओळखायची दाखवतो तुम्हाला. हिचं देठ बघा, बारीक आहे देठ, आणि ही बी आहे ना ही बघा दबते अशी पूर्ण. ही बघा, जर ही बी दबली ना तर तिला समजायचं कवळी बी, त्याच्यामध्ये अजून आहे ना काजूगर एकदम तयार नाही झालाय, थोडाफार असेल पण जून असं तयार नाही झालाय, त्यामुळे ह्या बीचा काही उपयोग नाही. तर अशा बी आपल्याला काढायच्या नाही. आता पप्पू बघा काढतोय, वरती चढलाय, काढतोय बघूया. तर मंडळी बघा एवढ्या बिया भेटल्या आपल्याला, बोंड बिंड सर्व सहित. हे बघा सुक्या पण आहे आणि ओल्या पण आहे.
सुके बिया नाही की त्याच्या समोर
सुक्या बघा किती आहे,
खाली नाही ती भेटली होती
सुक्या आहे, ओल्या आहेत. बस झाले आजच्या कालवनापुरती. तर आजच्या पुरती एवढंच दाखवायचं होतं. यावर्षी काही काजू जास्त लागलेले नाही, त्यामुळे काही जास्त बिया वगैरे काही आपल्याला भेटलेले नाही.
कुठं गेला
भेटले तेवढे बघूया. संध्याकाळची कालवण झा होईल, संध्याकाळी बघू.
का कालवण नाही
हं? कालवण नाही काय करणार आहे मग?
तर कापून खायच्या.
म्हणजे कापून खायचे, कालवण नाही बोलतो, राहू दे, कापून खाऊ. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून जा.